राहुल गांधी यांच्या ठाण्यातील यात्रेचे नेतृत्व काँग्रेसनेच करावं: काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव मनोज शिंदे. काँग्रेसचे राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रा घेऊन महाराष्ट्रात येत आहे. त्याबद्दल इंडिया आघाडीची सोमवारी पत्रकार परिषद झाली. यामध्ये जितेंद्र आव्हाड हे पत्रकार परिषदेचे नेतृत्व करत होते. त्यावर आक्षेप घेत मनोज शिंदे यांनी आक्षेप घेतला आहे. ही नॉन पॉलिटिकल यात्रा असली तरी राहुल गांधी काँग्रेसचे नेते आहेत. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी काही ठरवू नये असे वक्तव्य महाराष्ट्र प्रदेशचे सचिव मनोज शिंदे यांनी केला.
भारत जोडो न्याय यात्रा राहुल गांधीजी ठाण्यामध्ये 16 तारखेला येतात. ठाण्यामध्ये यावे म्हणून सर्व काँग्रेसच्या ठाण्यातल्या नेत्यांनी आग्रह धरला होता आणि त्या आग्रहाला मान देऊन त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. काल जरा आश्चर्यकारक अशा प्रकारचं आपल्या माध्यमातून काही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आले आणि असं कळलं की आमच्या आघाडीचे इंडियाचे आमचे सहकारी जितेंद्र आव्हाड यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली की त्या ठिकाणी राहुल गांधी येतात या संदर्भामध्ये नियोजन सांगितलं. मुळात काँग्रेस पक्षाचे जितेंद्र आव्हाड आहेत कोण हा माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाला, कारण का त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी पाहिलं की काँग्रेसचे कुठलेच नेते त्या अध्यक्ष वगळता आणि अध्यक्ष देखील त्या ठिकाणी प्रामुख्याने महत्त्वाच्या भूमिकेमध्ये असताना ते दुय्यम भूमिकेमध्ये होते. सुभाष कारडे असतील, मी असेल, अनिश कुरेशी असेल, प्रदीप राव असेल, हे पदाधिकारी. त्याच्यानंतर राजेश जाधव, सुखदेव गोलब, जे बी यादव, राम भोसले, प्रभाकर थोरात असे अनेक नेते आहेत. त्या नेत्यांना समन्वय समिती स्थापन करून त्यांना ह्या राहुल गांधींच्या याची जबाबदारी दिल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही दाखवण्याचा काय प्रयत्न करताय? इंडिया आघाडी ही इलेक्शन पुरती फक्त मर्यादित आहे, पक्ष संघटनेचा त्याचा काही संबंध नाही. आमचा पक्ष, आमचे नेते आणि त्यांचा दौऱ्याचं नियोजन ह्याची जबाबदारी सन्माननीय नानाभाऊ पाटोळे असतील, पाटोळे साहेब असतील, बाळासाहेब थोरात असतील, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या ठिकाणी करतो आहोत त्या ठिकाणी. त्याच्यामुळे मागच्या वेळेला देखील याचा चुकी सन्माननीय उद्धव ठाकरे या ठिकाणी मुंब्र्यामध्ये आले होते आणि त्या मुंब्र्यामध्ये आल्यानंतर जो प्रकारचा तो तमाशा आज त्यांना पक्षाला देखील ते भोगावं लागलं, दोन पावलं मागे जावं लागलं. तशा प्रकारचं जर हे करण्याचा प्रयत्न असेल तर तो चुकीचा आहे. त्यांनी स्वतःला आवर घालावं जितेंद्र आव्हाडांनी, असं माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही सक्षम आहोत, काँग्रेसचे सर्व नेते ठाण्यामध्ये सक्षम आहेत, राहुलजींचा दौरा करण्यासाठी सक्षम आहेत. आपण आमच्या आघाडीमध्ये, इंडियाच्या आघाडीमध्ये आपण आमचे सहकारी आहात, आपण या भेट द्या, ह्या गोष्टीपर्यंत आपण मर्यादित राहा, एवढंच आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आता आमची बैठक आजच आम्ही सर्व नेत्यांची बैठक घेतलेली आहे आणि नाना पटोले आणि संबंधित नेत्यांना देखील या गोष्टीची माहिती दिलेली आहे. बऱ्याच याच्यानंतर वागळे इस्टेटला देखील यावं राहुलजींनी असा बऱ्याच कार्यकर्त्यांचा आणि बऱ्याच आग्रह आहे, कारण त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची विधानसभा आहे आणि त्या विधानसभेमध्ये काँग्रेसचं प्राबल्य आहे, त्याच्यामुळे राहुलजींनी यावं असा आग्रह आहे तिकडच्या कार्यकर्त्यांचा. त्याच्यामुळे रूट देखील फायनल करताना त्याच्यामध्ये बदल करावा अशा प्रकारची मागणी या माध्यमातून आम्ही सर्व नेते करणार आहोत. त्याच्यामुळे आज हा जो दौरा आहे तो आम्ही सक्षम आहोत एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि सन्माननीय अध्यक्षांनी देखील आपल्या पदाचा सन्मान स्वतः राखावा, दुसऱ्याच्या हाती देऊ नये. काँग्रेस पक्ष हा बलाढ्य पक्ष आहे आणि मला वाटतं आजच्या तारखेमध्ये भारतामध्ये मोदीजीसारख्या दहशतवादाला सामोरा जाणारा एकच पक्ष तो काँग्रेस पक्ष आहे आणि त्याच्या माध्यमातून राहुलजी एकमेव नेतृत्व पहिल्या दिवसामधून चुकीला चुकी म्हणण्याचं धाडस मोदीला न घाबरता करतात. ते सोनिया गांधी, खरगे साहेब, अन्य नेते देखील ताकदीने या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे आम्ही सक्षम आहोत.